नांदगाव पंचायत समिती येथील सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रमोद रंगनाथ नवले यांनी तक्रारदार यांच्या कार्यालयातील टेबलचा चांगलाच तपासणी अहवाल करून देण्यासाठी 8,000 रुपयांची लाच स्वीकारताना या लाचखोर अधिकाऱ्यासह नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. नांदगाव पंचायत समिती कार्यालयाचे सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रमोद रंगनाथ येवले हे तक्रारदार यांच्या कार्यालयाच्या दप्तर तपासणीसाठी येणार होते. कार्यालयात तक्रारदार यांची टेबलाची तपासणी व्यवस्थित करून देतो म्हणून व चांगलेच तपासणी अहवाल देतो म्हणून नवले यांनी 3,000 रुपये द्या अशी 3,000 रुपयांची लाचेची मागणी केली. तसेच यातील तक्रार यांच्या कार्यालयातील निलंबित झालेला कर्मचारी जमदाडे यांची नाशिक येथील कार्यालयात चौकशी सुरू असून त्याला भेटून मला त्यांच्याकडून सुद्धा पैसे आणून द्या, मी नाशिक येथील कार्यालयातून त्यांची चौकशी क्लिअर करून आणतो असे सांगून 8,000 रुपये लाच स्वीकारताना तक्रारदार यांची दप्तर तपासणीचे 3,000 रुपये, जमदाडे यांची चौकशी क्लिअर करण्याचे 5,000 रुपये असे मिळून एकूण 8,000 रुपये घेताना नांदगाव पंचायत समिती कार्यालयात सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास रंगेहात मिळून आले. म्हणून त्यांच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988चे कलम 7(7) अ अन्वये गुन्हा दाखल करण्याचे काम नांदगाव पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत सुरू होते. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक एकनाथ पाटील, पोलीस हवालदार सुनील पवार, संदीप वणवे, योगेश साळवे, नाशिक युनिट यांनी कारवाई केली आहे. Maharashtra 24 news channel, Nandgaon.